नमस्कार सखींनो, माय माऊली विचार म्हणतो विचाराचे करूया ग्रंथ मैरत्न अलका एकच विचार. मी आज विठ्ठलाचे भजन म्हणत आहे. माझं नाव सो मंगला गोविंद लाड, मालेगाव. पंढरीला जायचं आलंय माझ्या मनी ग, पंढरीला जायचं आलंय माझ्या मनी ग. कोण कोण येणार सांगा साऱ्या जणी ग, कोण कोण येणार सांगा साऱ्या जणी ग. पंढरीला जायचं आलंय माझ्या मनी ग, कोण कोण येणार त्रिवेणीच्या सखी ग, कोण कोण येणार त्रिवेणीच्या सखी ग. पंढरपुरात माझा पिता, पंढरपुरात माझा पिता, निरोप त्याचा आलाय आता, निरोप त्याचा आलाय आता. नाही नाही म्हणतोय कुंकवाचा धणी ग, नाही नाही म्हणतोय कुंकवाचा धणी ग. कोण कोण येणार सांगा साऱ्या जणी ग, कोण कोण येणार सांगा साऱ्या जणी ग. पंढरीला जायचं आलंय माझ्या मनी ग, पंढरीला जायचं आलंय माझ्या मनी ग. कोण कोण येणार सांगा साऱ्या जणी ग, कोण कोण येणार सांगा साऱ्या जणी ग. पंढरपुरात रुक्मिणी आई, पंढरपुरात रुक्मिणी आई, निरोपतीचा आलाय बाई, निरोपतीचा आलाय बाई. नाही नाही म्हणतोय कुंकवाचा धणी ग, नाही नाही म्हणतोय कुंकवाचा धणी ग. कोण कोण येणार सांगा साऱ्या जणी ग, कोण कोण येणार सांगा साऱ्या जणी ग. पंढरीला जायचं आलंय माझ्या मनी ग, कोण कोण येणार सांगा साऱ्या जणी ग. पुंडलिक आहे माझा भाऊ, पुंडलिक आहे माझा भाऊ, नामदेव पायरीचे दर्शन घेऊ, नामदेव पायरीचे दर्शन घेऊ. नाही नाही म्हणतोय कुंकवाचा धणी ग, नाही नाही म्हणतोय कुंकवाचा धणी ग. कोण कोण येणार सांगा साऱ्या जणी ग, कोण कोण येणार सांगा साऱ्या जणी ग. पंढरीला जायचं आलंय माझ्या मनी ग, पंढरीला जायचं आलंय माझ्या मनी ग. कोण कोण येणार सांगा साऱ्या जणी ग. चंद्रभागा आहे माझी बहीण, चंद्रभागा आहे माझी बहीण, येता जाता पाय धुईन, येता पाय धुईन. नाही नाही म्हणतोय कुंकवाचा धणी ग, नाही नाही म्हणतोय कुंकवाचा धणी ग. कोण कोण येणार सांगा साऱ्या जणी ग, कोण कोण येणार सांगा साऱ्या जणी ग. एका जनार्दनी पंढरीशी जाऊ, एका जनार्दनी पंढरीशी वाहू. रुक्मिणी आईला हळदी कुंकू वाहू, रुक्मिणी आईला हळदी कुंकू वाहू. बरोबर आहे कुंकवाचा धणी ग, सोबत आहे कुंकवाचा धणी ग. कोण कोण येणार सांगा साऱ्या जणी ग, कोण कोण येणार सांगा साऱ्या जणी ग. पंढरीला जायचं आलंय माझ्या मनी ग, कोण कोण येणार सांगा साऱ्या जणी ग, कोण कोण येणार सांगा साऱ्या जणी ग. धन्यवाद.